नांदेड मुखेड नगरपरिषद निवडणुका. काँग्रेस महाविकास आघाडीने नगराध्यक्षपदासाठी डॉक्टर सौ दीपाली श्रावण रॅपनवाड यांची उमेदवार म्हणून घोषणा केली. मुखेड. आगामी मुखेड नगरपरिषद निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडीने नगराध्यक्षपदासाठी उच्चशिक्षित डॉक्टर सौ दीपाली श्रावण रॅपनवाड यांची अधिकृत घोषणा केली. ही घोषणा माजी आमदार तथा काँग्रेस जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगर यांनी मुखेड तालुका काँग्रेस कमिटीच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत केली. माजी आमदार पाटील बेटमोगरेकर यांनी सांगितले की मुखेड शहरातील नागरिक हे सेक्युलर ओबीसी विचारसरणीचे आहेत. घोषित उमेदवार हा जनमानसात राहून काम करणारा, सर्वसामान्यांचा आवाज बनलेला कार्यकर्ता आहे. आगामी निवडणुकीत काँग्रेस महाविकास आघाडी आणि मित्र पक्षाच्या उमेदवारांना भक्कम समर्थन मिळेल. तसेच त्यांनी डॉक्टर दीपाली रॅपनवाड यांच्यासह शहरातील सर्व प्रभागातील काँग्रेस महाविकास आघाडी आणि मित्रपक्षांच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन जनतेस आणि कार्यकर्त्यांना केलं. पत्रकार परिषदेत प्रमुख मान्यवरांची उपस्थिती. या पत्रकार परिषदेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस महासचिव डॉक्टर श्रावण रॅपनवाड, काँग्रेस शहराध्यक्ष हनुमंत नार नाळीकर, शिवसेना उबाठा शहर प्रमुख शंकर चिंतमवार, वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष बबलूभाई मुल्ला, युवक काँग्रेस शहराध्यक्ष जयप्रकाश कानगुले, काँग्रेस मागासवर्गीय सेल शहराध्यक्ष बालाजी साबणे, शेकापचे असदभाई बलकी, सय्यद मुजीब यांच्यासह तालुका व शहरातील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी डॉक्टर दीपाली श्रावण रॅपनवाड यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. मारुती लिंगुराम पवार यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. कार्यक्रमात एक महत्त्वपूर्ण घटना घडली. मुखेड बजरंगनगर येथील उच्चशिक्षित व विचारवंत युवक मारुती लिंगुराम पवार यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश घेतला. जिल्हाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी त्यांचे स्वागत करून पक्षप्रवेश दिला. कार्यकर्त्यांत उत्साह, निवडणुकीला वेग. नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून घोषित झालेल्या डॉक्टर दीपाली रॅपनवाड यांच्या नावाने कार्यकर्त्यांत उत्साहाचे वातावरण असून आगामी निवडणुकीच्या तयारीला वेग आला आहे. महाविकास आघाडीच्या एकत्रित शक्तीमुळे या निवडणुकीत रंगत वाढणार असल्याचे राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. Maharashtra police news 24.
आज मी पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं डॉक्टर दीपाली श्रावण रापणवाड यांची घोषणा केली. काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं मला अधिकार आमच्या प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं देण्यात आला होता आणि त्याचबरोबर कालच आमची सर्व आघाडीची बैठक झाली जिल्हा पातळीवर. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस कमिटी शरद पवार गट, त्याचबरोबर उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना गट आणि आमची काँग्रेस पक्षाच्या वतीनं मीटिंग झाली, बैठक झाली आणि वंचित आघाडीचे सुद्धा आमचे नरंगले हेही त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी मी मुखेड शहरच्या नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी डॉक्टर साहेब आपलं दीपाली श्रावण रॅपनवाड यांच्या संदर्भामध्ये मी चर्चा केली आणि तिथं मी त्या ठिकाणी सांगितलं आणि काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून आम्हाला आपण सर्वांनी संधी द्यावं ही तिथं मागणी मी केली. ते सर्वांनी मान्य केलं आणि आज ती मी घोषणा केली.